नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामधील लाल परी म्हणजेच महाराष्ट्र बस सेवेमध्ये देण्यात येणाऱ्या सवलतीमध्ये काय बदल झाले आहेत त्याचविषयी माहिती पाहणार आहोत. दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून एस टी महामंडळ तिकीट सवलतीत प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी खूप चांगली बातमी देणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बातमी अशी आहे की जर प्रवासी महामंडळाच्या बसने प्रवास करत असतील तर त्यांच्या राखीव सीटमध्ये बदल झालेले आहेत. महिलांना आता साध्या बसमधून प्रवास करताना आसन क्रमांक एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, एकोणतीस आणि तीस हे आसन क्रमांक महिलांसाठी राखीव असणार आहेत. तर शिवाई, शिवशाही आणि नीम आराम या बसमध्ये सुद्धा हेच आसन क्रमांक महिलांसाठी राखीव असणार आहेत. तेच स्लीपर कोच बसमध्ये आसन क्रमांक चार आणि आसन क्रमांक पाच हे सीट महिलांसाठी राखीव असतील. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी अगोदर आसन क्रमांक तीन, चार आणि पाच हे राखीव होते, परंतु नवीन नियमापासून हे आसन क्रमांक अकरा आणि बारा ज्येष्ठ नागरिकांसाठी राखीव असतील. तेच शिवशाही, शिवाई या बसमध्ये सुद्धा हेच आसन क्रमांक म्हणजे आसन क्रमांक अकरा आणि बारा हे राखीव असतील. तसेच स्लीपर कोचमध्ये ज्येष्ठ नागरिकांना आसन क्रमांक सहा हे राखीव असेल. तसेच दिव्यांगांसाठी आसन क्रमांक तीन, चार, पाच, सहा हे साध्या बसमध्ये राखीव असतील. तर मंडळी, अशाच माहितीसाठी तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा.